नमस्कार, जय गजानन. आजचा आपला द्वितीय अध्याय आपण चालू करू. गजानन महाराजांच्या लीला अगाध आहेत, जेवढ्या वर्णाव्या तेवढ्या कमी आहेत. आजच्या या अध्यायांमध्ये, दुसऱ्या अध्यायात गजानन महाराजांच्या लीला आहेत आणि चमत्काराला नमस्कार केला पाहिजे. तसं एक आपल्या समोर जे दिव्य मूर्ती बसलेली आहे त्यांना दाखवा. हे महाराज प्रणव गाळे, प्रणव महाराज गाळे यांना मराठी येत नाही आणि मराठी न येता सुद्धा हा एवढा मोठा जो ग्रंथ आहे गजानन विजय ग्रंथ, एवढा आपलं एक साधं गाणं पाठ होत नाही दररोज जर आपण म्हटलं तर, यांचा हा पूर्ण ग्रंथ मुखपाठ आहे. तर त्यांच्याच, मी जास्त वेळ आपला घेणार नाही, तर त्यांच्याच वाणीतून, त्यांच्या सुश्राव्य वाणीतून आपण अध्याय दुसरा प्रारंभ करू, जेणेकरून आपण जिथे कुठं असाल, प्रवासात जर असले तरी तिथेही जर तुम्ही श्रवण जरी केलं तर गजानन महाराज विजय ग्रंथाचा जो अनुभूती तुम्हाला यायची आहे ते येईल. आणि अनुभूती आल्यानंतर जेव्हा तुमचे 5 पारायण होतील, 5 वेळा तुम्ही ऐकाल, त्यावेळी तुम्हाला जे अनुभूती होईल ते मला व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगाल. तर आपण लवकरच सुरू करून देऊ अध्याय दुसरा. महाराज, दुसरा अध्याय कळावा. गणिगण गणात बोते, बोला गजानन महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. जय जय जी उदार हे चंद्रभागा तटबियारा, पूर्ण ब्रह्मा रुक्मिणी वरा, दीनबंधू पाही माम. तुझ्या वशिल्या वाचून अवघेच देवा आयेशीन, कुडीमध्ये नसल्या प्राण कोण विचारी मड्या ते. सरोवराची दिव्य शोभा तो ह्यामुळे पद्मनाभा, रसभरिता आतला गाभा टरपला ते मतवाने. तुझी कृपा त्याच परी शरणागता ते समर्थ करी, पापताप दैन्य मारी हेच आहे मागले. मागल्या द्या झाले कथन, समर्थ गेले निघून, तेने बंकटलाला लागून हुरहुर वाटू लागली. गोड न लागे अन्न पाणी, समर्थांचा ध्यास मनी, न हाले दृष्टीपासून गजाननाचे रूप ते. त्याचे पावे तिकडे भास होऊ लागला त्यांचा खास, याचे नाव श्रोते ध्यास, उघ्या नसते पोर चेष्टा. चुकलेल्या धेनूची व्रतशुद्धी करीसाची, तैसी बंकटलालाची स्थिती झाली विविध. हे इथं गुज सांगावया, जागा नव्हती कुठे तया, वडिलांपासी बोलावया, छाती त्याची होईना. ऐसा रीती चित्ती भले विचाराचे काहूर झाले, शेगाव अवघे धुंडाळिले परीना पत्ता लागला. घरी येता वडील पुसती भवानी राम सन्मती, बाळा तुझी आज वृत्ती कारे झाली चंचळ? चित्ती उत्साह दिसेना, वदनी दिसे लहानपणा. ऐस्या असह्य यातना होती कशाच्या सांग मज. तू पोऱ्या तरणाटवान, नाही कशाची तुला वान. ऐसा सण चिंतातूर दिसतोसी. किंवा शरीरी काही व्याधी होत असे ते सांगादी. चोरून पुत्र ठेवीना कधी, गोष्ट कोणची पित्याला. काहीतरी सांगून केले पित्याचे समाधान. पुन्हा शोधा कारण फिरू लागला शेगावी. बंकटलालाच्या शेजारी एक होते सदाचारी. घरी होती जमीनदारी, अभिमान नसे त्याचा. तो देशमुख रामाजी पंत, वयाने वृद्ध अत्यंत. बंकटलालाने हितनभूत हकीकत त्यांना निवेदिली. तो बोलले, बंकटलाला, तुझा वृत्तांत मी काय ऐकिला, तुझ पुरीस कथीसी मला, तो योगी असावा कोणीतरी. योग्या वाचून ऐशा क्रिया मिळते न कोठे पाहावया. पूर्वसुकृता वाचून या होणे न दर्शन अशाचे. तू घेतले दर्शन जन्म तुझा धन्य धन्य, भेटता ते तुझ लागून ने मलाही दर्शन. ऐसे रीती दिवचार गेले निघून साचार, बंकटलालासी तिळभर विसर न पडे त्याचा. गोविंद बुवा टाकळीकर एक होते कीर्तनकार, ज्यांच्या कीर्तनी शारंगधर प्रसन्न चित्त होत असे. लौकिक यांचा वऱ्हाडात मोठ्या मोठ्या प्रमाणात. ते आले फिरत फिरत कीर्तन कराया शेगावी. शंकराच्या मंदिरी झाली कीर्तनाची तयारी, धावू लागल्या नरनारी कीर्तन ऐकाया कारणे. बंकटलालही तेथे आला कीर्तन श्रवणासाठी भला. मध्येच शिंपी भेटला, पितांबर नाव त्याचे. तो शिंपी पितांबर भोळा भाविक होता सार. त्याचे समाचार समाचार बंकटलाला कथन केला. दोघे कीर्तना चालले, तो अवचित समर्थ पाहिले, मागल्यापासून बसलेले पडसाबरी ते दवा. मग कशाचे कीर्तन, गेले उभयता धावून. जेवी गरव्य घटा ते पाहून कृपण जाय हापपणी, वा चातका ते स्वातीगण, वा मोरासी मेघदर्शन, किंवा तो रोहिणी रमण चकोर पाहता आनंदे. ऐसा झाले दूर उभे राहिले, विनयाने बोलू लागले, काही आणू का खावया? महाराज बोलले त्यावरी, तुला गरज असेल जरी आण झुणका भाकरी माळणीच्या सदनातून. बंकटलाल तैसे तत्पनदी भाकरी आणून ठेवली हातावरी तया योगेश्वराच्या. सोन भाकरी खात खात वदले पितांबरासी समर्थ, जा जाऊनी ओढ्याप्रत तुंबा भरून आण पाणी. पितांबर बोले, गुरुराया, ओढ्याच पाणी अल्प सध्या, पाण्यात तुंबा बुडावया मुळी नाही अवसर. इतके सुद्धा पाणी खराब केले गुरांनी, तेवी जाणाऱ्या येणाऱ्यांनी नाही पिण्याचे योग्य ते. मर्जी असल्या दुसरीकडून पाणी आणि तो तुंबा भरून. तै बोलले गजानन, दुसरे पाणी आम्हा नको, नाल्याचे चान पाणी, आत तुंबा बुडून, उगीच ओंजळी ओंजळीने तुंब्यात पाणी भरू नको. ऐसे पितांबर तात्काळ गेला नाल्यावर, तुंबा भरेल ऐसी नीर कोठे ना त्याने पाहिले. तळवे पदार्थ भिजतील इतुके तेथे होते जल, करून हाताची ओंजळ तुंब्यात पाणी भरणे नसे. ऐसी झाली आडवीर चिंतावला पितांबर. ह्या करून अखेर तुंबे स्पर्श केला जला. तो ऐसे झाले अघटित, तुंबा ठेवावा जेत देत, तो बुडे तेत तेत खळगा पडून ओढ्याला. नाल्याचे घाण जीवन तुंब्यात स्फटिका समान आले तैसे पाहून शिंपी चिकित चिकित झाला. तू म्हणे, ही ऐसी स्थिती आज झाली निश्चिती, ती योगेश्वराची सात शक्ती, संशय ते धरणे नको. तुंबा आणून ठेविला समर्थाच्या सानिध्याला, त्याचा समर्थ स्वीकार केला झुणका भाकरी सेवल्यावर. बंकटलालासी सुपारी मागते झाले साक्षात्कारी. मांडणीच्या भाकरीवरी माझी सेवाच करतोस का? काढ सुपारी खिशातून, फोडून देई मज कारण. ते ऐकता समाधान बंकटलाला झाले भाऊ. सुपारीच्या बरोबरी दोन पैसे हातावरी ठेविता झाला व्याघ्रांबरी दुदंडी तांब्याचे. हे खळकूट दुदंबी व्याघ्रांबरी हे मुसलमानी नाणी सारी चालत होती व्यवहारी तया वराट बांधतात. त्या ते पाहून महाराज बोलले हसून, काय व्यापारी समजून मजला तू अर्पिसी? हे नाणे तुमचे व्यवहारी, मला ना त्याचे जरुरी. भावभक्ती नाण्यावरी संतुष्ट मी राहत असे. ते तुझ्याजवळ होते म्हणून भेटलो पुन्हा तू ते. याचा विचार चित्ता ते करी म्हणजे कळेल. जा आता कीर्तन दोघे जाऊन करा श्रवण. मी निंबापाशी बसून कथा त्याची ऐकतो. दोघे निंबापाशी आले, कीर्तनास निंबापाशी बसले. बोराच्या सुरू झाले आरंभीचे निरूपण. निरूपणासी भागवताचा एकसाचा श्लोक एकदश स्कंदाचा अंश गीता बुवानी पूर्वार्धात विजयता केले, त्याचा उत्तरदा समर्थ बदले. त्या ऐकून घोटाळले गोविंद बुवा मनात. हा उत्तर वदणारा पुरुष अधिकारी दिसतो खरा. जाते घेऊन मंदिरा यावो कीर्तन श्रवणासो. बंकटलाल पितांबर अनेक मंडळी निघाली इतर समर्थाची साचार कीर्तनासी आणावया. केली विनंती अवघ्यांनी अवघी विनयानी, परी बसल्या जागेपासून मुळीना महाराज आले हो. गोविंद बुवा केर येऊन जोडीते झाले कर, कृपा करावी एक वार, चला शिवाच्या मंदिरी. तुम्ही साक्षात शंकर, बरे न बसणे बाहेर बाहेर, धन्या वाचून मंदिर शून्य साचा समर्था. पूर्वजन्मीचे पुण्य भले माझे आज उदयले, म्हणून हे दृष्टी पडले साक्षात चरण शिवाचे. कीर्तनाची फलप्राप्ती झाली आज मजप्रती, वेळ न करा गुरुमूर्ती, चला मंदिरी माझ्या सवे. ऐसे गोविंद बोलत बोलता समर्थ बदले तत्वता. ठेवी एक वाक्यता भाषे गोविंद मात्र. तू इतक्यात प्रतिपादिले अवघे ईश्वरे व्यापिले, आत बाहेर काही न उरले मग ऐसा अट्टाखा. जे जे जयाने सांगावे ते ते त्याने आचरावे, शब्द चलासी न करावे साधकांनी केव्हाही. भागवताचा श्लोक सांगसी आणि त्याच्या विरुद्ध वागसी, कथेकऱ्याची रीत ऐसी बरवी नव्हे गोविंदा. पोट भऱ्या कथेकरी तू न व्हावे भूमीवरी, जा कीर्तन समाप्त करी मी येथून ऐकतो. बुवा कीर्तनी परत आले, अर्जुन अवघ्या बोलले, तुमच्या शेगावी अमोल आले रत्न हे त्या सांभाळा. हे ना शेगाव राहिले पंढरपूर खचित झाले, चालते बोलते येता आले साक्षात हे पांडुरंग. यांची तरतूद ठेवावी, सेवा यांची करावी, यांची आज्ञा मानावी वेद वाक्य परी हो. तरीच तुमचे कल्याण होईल निसंशय करू नये, अनायासे निधनान जोडणे त्या जोडू नका.
कीर्तन अवघे सांग झाले, लोक आपला घरा गेले. बंकटलाल परले हर्ष माविना, आपल्या सन्मान्य पित्यासी हकीकत कथली प्रेमेसी, बाबा आपल्या घरासी गजानन आणा हो. पुत्राने जे कथन केले ते बंगाने ऐकिले आणि प्रेमे ऐसे बदले तू चेते घेऊन. पित्याची मिळाली सन्मती, बंकटलाल हर्षती म्हणे कधी भेटेल गुरुमूर्ती मधला सज्ञानावया. पुढे माणिक चौकात चौथ्या दिवशी सद्गुरुनाथ भेटले अस्तमनाला परत अस्तमानाच्या समयाला. दिनपती अस्त गेला, इकडे बोध सूर्य उदयला. माणिक चौक प्राचीला बंकटलालाच्या भाग्याने गुराखी घेऊन धेनुस येऊ लागले ग्रामास. समर्थांच्या आसपास गायी जमू लागल्या. त्या वाटेल नंदसूत आलाय ते साक्षात. वृक्षाजी करतात पिक्षी किलकिटाला आनंदे. दिवाबत्तीची तयारी दुकानदार करती खरी. अशा वेळी आला घरी घेऊन बंकट महाराजा. पित्याने मूर्ती पाहता क्षणी अति आनंद झाला मनी. नमन साष्टांग केले चरणी, फटावरी वैसले आणि विनविले जोडून हाता, काही भोजन करा येत. तुम्ही साक्षात पार्वतीकांत प्रदोष वेळी आला या. शिवा आराधना प्रदोष काळी घडेल तो भाग्यशाली, ऐसे आहे ऐकिले स्कंदपुराणे गोष्ट म्या. ऐसे म्हणून आणिले बेलपत्र तात्काळ भले, समर्थांच्या ठेविले परम भक्तीने मस्तकी. करा येथे भोजन ऐसे गेलो बोलून, परी स्वयंपाका करणं अवधी आहे काहीसा. स्वयंपाक होईपर्यंत हे न थांबले जरी येत तरी प्रदोषकाळी पार्वतीकांत गेला उपाशी घरातून. त्यास करू कैसे तोड, ऐसे संकट पडले जळ. तेव्हा समुदाय प्रचंड जमला मोज पावया. विचार केला अवघ्या दुपारच्या पुऱ्या आहेत घरी, त्यास ठेवू तत्काळ तरी पुढे ठेवू समर्थांच्या. ते अवघेच जाणती कपट नाही माझ्या चित्ती, भावे भेटतो उमापती ऐसाय सिद्धांत. मी शिड्या आवर्जून यास घालीत नाही अन्न, शिवाय पक्क्या रसोई कारण शिडे म्हणणे उचित नसे. चिंतिल्याप्रमाणे तयारी तात्काळ त्याने केली खरी, आणून ठेवले समोरी तबक एक समर्थांच्या. पुऱ्या बदाम खारका केळी मोसंबी मुडे देखा, भाला प्रती लाविला भुक्का, कंठी घातला पुष्पहार. गुरुमूर्ती प्रसन्न चित्ते अवघे झाले सेविते, जे जे पडेल पात्राते ते ते खाती भराभर. उदरी सुमारे 3 शेर अन्न साठविले साचार, ते तेच राहिले रात्रभर श्री गजानन महाराज. बंकटलाल दुसरे दिवशी मंगल स्नान समर्थांसी घातले ते असे हर्षी थोन थाटवर नव्हे. घागरी सुमारे 100 उष्णोदकाच्या साचार, पाणी घाली ती नारी नर मनमान ऐशा रीती. कोणी शिकेकाई लाविती, कोणी साबण घेऊन हाती, समर्था ते घासिती पदकमळ आवडीने. कोणी दवना कोणी हिना कोणी तेमिली तेल जाना, कोणी बेलियाच्या मर्दना करू लागले निजा असते. अंगराग नाना परी त्यांचे वर्णन कोण करी. बंकटलालाचे घरी उणे नव्हते कशाते. स्नान विधी संपला पितांबर तो नेसविला, अति सन्मान बसविला योगी राजगादीवरी. भाडी गंध केशरी गळ्यात हार नाना परी, कोणी तुळशी मंजरी वाहू लागली शिरावर.
नैवेद्य नाना प्रकारचे झाले समर्थ अर्पण साचे. भाग्य त्या बंकटलालाचे खचित आले उदयाला. ते बंकटलालाचे घर झाले द्वारका साचार. तया दिनी सोमवार वार शिवाचा होता हो. अवघ्या मंडळीने आपले मनोरथ ते पूर्ण केले. एक मातरून त्यातून रपले इच्छाराम शेटजी. हा चुलत बंधू बंकटाचा होता भाविक मनाचा, भक्त असे शंकराचा. त्यासी असे वाटले आज आहे सोमवार, मत्स्य उपास आचार. घरात प्रत्यक्ष शंकर चालते बोलते आलेच की. त्यांची पूजा अस्तमानी यथासांग करुनी करू पारण ऐसे मनी इच्छा त्याने धरली असे. तो झाला अस्तमान, मावळला असे नारायण. इच्छारामे केले स्नान प्रदोष वेळी लक्षुनी. पूजा साहित्य घेऊन साधू जे का गजानन त्यांचे केले पूजन परमप्रेमे करुनी. आणि विचार केली वरी झाले आहे दुपारी आपले इथे भोजन जरी परी आता काही खावे. आपण जेवल्या वाचून मी नाही घेणार अन्न, आहे मजला उपोषण सोमवारचे गुरुराया. अवघ्या भक्तांचा हेत पुरला, माझा मात्र राहिला, तो पाहिजे पूर्वीला तुम्ही कृपा करून. जन कुकुल दृष्टीने पाहू लागले तयास्थानी. इच्छारामे तो घेऊन नैवेद्य आला परातीत. आंबे मोड तांदळाचा दोन मोदी भात साचा नानाविध पक्वान्नाचा थाट केला तयाने. जिलबी, राघवदास, मोतीचूर, करंजा, अनारसे, घिवर, शाकाचे नाना प्रकार वर्णन करावे केवटपरी. अग्नी चटण्या, कोशिंबिरी, वाळगा दयाचा शेजारी, तुपाची ती वाटी खरी, ओदनाच्या सव्य भागा, चार मनुष्यांचे अन्न ऐसा नैवेद्य परिपूर्ण समर्थापुढे आणून ठेवला इच्छा रामाने. पाहून त्या नैवेद्यासी महाराज बोलले आपणासी, खातो खातो हरणीसी ऐसे बोलसी गणप्या, खाय आता अवघे अन्न, अघोराने करी अवमान. पाहू आले अवघे जन तुझ्या अघोर वृत्तीला. महाराज भजना बसले, अन्न अवघे पार केले, पात्री काही नाही ठेवले, मीठ लिंबू तेही पहा. आग्राचा पकार काय होत अखेर, हे धावण्यास साचार कौतुक केले गुडवरे. खळाळून उलटी झाली खाल्ल्या अन्नाची भली. ऐसीच होती गोष्टी केली श्री रामदास एकदा. खिरीची झाली वासना रामदासीची मना, तिची खोड मोडण्या जाना अखंड खीर प्याले. उलटी होता तर ती भक्षू लागले सद्गुरुनाथ श्री रामदास स्वामी समर्थ वासनेसी जिंकावया. तैसे लोका का गावा घालावया शीघ्र आळा. हा उलटीचा प्रकार केला अंगी भड सोनिया. सत्पुरुषाचे आचरण पुढील पिढीला साधन होते, करा संरक्षण निसर्गाच्या धर्माचे. तेच समर्थ येथे केले, लोकालागे सुचविले, आग्रह न करणे चांगले, तू विपरीत फळ दे. उलटी असो केली साफसारी, नेऊन बैसविले पहिल्या परी स्नान घालून महाराजा. नर नारी दर्शन घेती महाराजांची आनंद वृत्ती. तू भजन करण्यापडती दिंड्या आल्या दोन तेथे. आवाज ज्यांचे सुस्वर खडे पहाडी मनोहर, विठ्ठलाचा नाम गजर करू लागले आवडीने. इकडे महाराज आसनी होते ते वदनी वदनी भजनाचे या निशाणी गण गण गणात बोते. हेच त्या त्यांचे भजन करीती टिचक्या बाजून. ऐसा झाला आनंददान रात्रभरी ते ठाया. गण गण हे त्यांचे भजन हमेशा चाले म्हणून लोकांनी दिले अभिदान गजानन हे तयाला.
जो स्वयं वेद ब्रह्म झाला, नावरूपून कोठून उठाला. रामरूपाचा बलबला प्रकृतीच्या आश्रयासी, असती भाती प्रिया ठाई, योगेश्वर निवन्न राई. त्या आनंद न वर्णवे काही, त्याची उपमा त्यालाच असे. वा आषाढीसी पंढरपूर, वा सिंहासी गोदातीर, वा कुंभमेळ्यासी साचार, गर्दी होती हरिद्वारी. त्या परी शेगावात लालाच्या घरात लांब लांबून असंख्यात जन येती दर्शना. स्वामी समर्थ गजानन हेच विठ्ठल नारायण, निश्चय विटेस ठेवून पाय उभे राहिले. त्यांचे वचन गोदातीर, आनंद हा हरिद्वार, गजबजले शेगाव नगर, सरळ व्यंकटाचे. जो ब्रह्मपदा पोचला, जात कोठून उरली त्याला. सूर्याच्या प्रकाशाला अवघेच आहे सारखे. नित्य यात्रा नवी येई, समाराधना होती पायी. येथे वाटे शेषशाही, तेथे थंग तेथे माझा पाड कोण, मी कीटका समान. अवघे वदे गजानन, निमित्त करून माझ्या मुखा. समर्थांची दिनचर्या सांगतो थोडी या ठाया, अगाध त्यांचे चरित्र गाया, मज पामरा मती नसे. कधी करावे मंगल स्नान, कधी हाडात जाऊन, कधी कधी प्राशन करावे गढूळ जलाचे. त्यांच्या दिनचर्येचा नियम नव्हता एक साचा, प्रकार वायूच्या गतीचा नये ठरविता कोणासी. चिलमीवरी प्रेम भारी, ती लागे वरच्यावरी, नव्हती आसक्ती तिच्यावरी, ते केवळ कौतुक. असो, आता पुढील अध्याय भाव ठेवा ऐकावया, आली पर्वणी साधावया, वेळ करू नका. हा श्री गजानन चरित्र आदर्श हो भाविका प्रत, हेच विनवून जोडून हात दासगणूच ईशाते. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभम भवतु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य द्वितीयोऽध्यायः समाप्तः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री संत गजानन महाराज की जय.